नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलवरती तुमचे प्रथमतः हार्दिक स्वागत. सोयाबीन पिकावरती तिसरी फवारणी कुठली घ्यायची आपण या संबंधित सविस्तर चर्चा करणार आहोत. इन्सेक्टिसाइडमध्ये आपण सिजंटा कंपनीचं ॲम्प्लिगो घेणार आहे, जे की कोराजनमध्ये जो घटक येतो तोच कंटेंट त्याच्यामध्ये असतो, नऊ पॉईंट तीन टक्के ई सी व लॅमडा सायलोथ्रिन चार पॉईंट सहा टक्के झेड सी हा कंटेंट पण त्यामध्ये असतो. दोन्हीचं कॉम्बिनेशन खूप चांगल्या प्रकारे काम करतं. फळ पोखरणारी आळी, चक्री भुंगा, पाने खाणारी, पाने गुंडळणारी आणि येलो मोचक यावरती सुद्धा शंभर टक्के नियंत्रण होते. आणि त्यानंतर आपण जे टॉनिक घेणार आहोत ते बायर कंपनीचं ॲम्बिशन घेणार आहोत. त्याच्यामध्ये amino acid, fulvic acid, micro elements, ज्याच्यामुळे की दाण्यांना चकाकी येते व दाण्याची साईज व्यवस्थित बनते. त्यासोबत आपण एक साधं बुरशीनाशक घेणार आहोत यू पी एल कंपनीचं, जे की त्याच्यामध्ये कार्बनडाझिम बारा टक्के व मेन्कोझेब त्रेसष्ट टक्के डब्ल्यू पी फॉर्ममध्ये येतं. आणि त्यानंतर आपण जे खत घेणार आहोत ते झिरो बावन्न चौतीस, कुठल्या पण स्टँडर्ड कंपनीचं घ्यायचं, जे जसे की I C L कंपनीचा रिझल्ट खूप चांगला मिळतो, त्यामुळे तुम्ही I C L किंवा महाफीड, महाधन यापैकी कुठल्याही एका कंपनीचं रेफर करू शकता. ॲम्प्लिगाचं प्रमाण वीस वीस लिटर प्रति पंपासाठी दहा एम एल घ्यायचं आहे. ॲम्बिशन चाळीस एम एल घ्यायचं आहे. साफ पावडर चाळीस चाळीस ग्रॅम घ्या आणि झिरो बावन्न चौतीस जे की ऐंशी ग्रॅम घ्या. आणि त्यासोबत कुठल्याही कंपनीचं एक सिलिकॉन बेस स्टिकर घ्या, ते की पाच एम एल, जेणेकरून पाच तास आपल्याला ते पानावरती ऑब्झर्व टिकून ठेवतं व चांगल्या प्रकारे ऑब्झर्व होतो व आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो. प्रति एकरी बारा क्विंटल सोयाबीन उत्पन्न घेण्यासाठी ही तिसरी फवारणी करणं खूप अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपले ॲव्हरेज चांगलं भेटेल व आपल्या उत्पादनात वाढ होईल. तर ही तिसरी.